शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा, शेतकऱ्यांसाठी दोन मोठे निर्णय. शेतकरी बांधवांनो, पहिला आणि दुसरा निर्णय शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पहिला जे आहे ई पीक पाहणीबद्दल आणि दुसरा जो आहे कृषी यांत्रिकीकरणाबद्दल. होय, शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा करण्यात आलेले आहे. आता पहिला निर्णय पाहूया. 16 मे 2025 रोजी म्हणजे सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी आता सुरू होणार आहे. शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही उन्हाळी हंगामातील पीक नोंदणी स्वतः केलेली नसेल तर सहाय्यक यांच्यामार्फत करून घ्यावे. कृषी योजनेचा लाभ घेण्यासाठी मिळालेली सुवर्ण संधीचा लाभ घ्या असं कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे कृषी सहाय्यक स्तरावर आता पीक पाहणी आता सुरू होणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता 2 नंबरची जी अपडेट आहे ही अपडेट आहे धुळे जिल्ह्यातील कृषी विभागामार्फत कृषी यांत्रिकीकरण उप अभियान राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण व राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यात सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षात 307 लाभार्थी शेतकऱ्यांना 2,89,94,000 रुपयाचे अनुदान वाटप करण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.